गुलाल खोबऱ्याची उधळण आणि श्री म्हसोबा देवाच्या नावानं चांगभलच्या गजरात पालखी सोहळा आणि सासनकाठी नाचवत शहापूरचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेला मंगळवारी मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. शहापूर इथलं जागृत देवस्थान, पंचक्रोशीतील श्रद्धास्थान असणाऱ्या श्री म्हसोबा देवाच्या यात्रेला सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. चांगभलच्या गजरात पालखी सोहळा आणि सासनकाठी नाचवत शहापूरचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेला मंगळवारी मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सोमवारी मध्यरात्री ते पहाटे दंडवत घालून देवाला पाणी घालण्यात आलं. सकाळी 6ला अभिषेक करून मंदिर दर्शनासाठी खुलं झालं. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिरासमोर रांगा लावल्या होत्या. दुपारी 12 वाजता मानकरी आणि मान्यवरांच्या हस्ते पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. श्री महालक्ष्मी मंदिरातून पालखी आणि सासनकाठीनं प्रस्थान केलं. समशेर साहेब दर्गा इथं देवाची भेट होऊन मस्जिद मार्गे पालखी श्री म्हसोबा मंदिराकडे मार्गस्थ झाली. पालखीचं पूजन माजी आमदार अशोकराव जांभळे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी बांधकाम सभापती उदयसिंग पाटील, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, दादासो भाटले, राजू कबाडे, नितीन कोकणे, रणजित अनुसे, रणजित जाधव, प्रधान माळी, किसन शिंदे, दिलीप पाटील यांच्यासह भाविक उपस्थित होते. आमदार राहुल आवाडे यांनी पालखी सोहळा सुरू असताना दर्शन घेतले. पालखी सोहळ्यात गुलालाची उधळण करत आणि बेंजोच्या तालावर तरुणाई थिरकत होती. म्हसोबाच्या नावानं चांगभलच्या गजराने परिसर दणाणून गेला होता. या सोहळ्यात महिला नैवेद्याच्या शिदोरी डोक्यावर घेऊन सहभागी झाल्या होत्या. शहापूर ग्रामस्थांसह सर्वच भाविक भक्तिभावाने पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. पालखी मंदिरात पोहोचल्यानंतर आरती होऊन नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर यात्रेला उत्साहाने सुरुवात झाली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये अथवा भाविकांना त्रास होऊ नये यासाठी यात्रा आणि मंदिर कमिटीने आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यावेळी यात्रा कमिटी अध्यक्ष जगदीश देशिंगे, अमोल कोकणे, आकाश देशिंगे, नितीन सुतार, विजय काटकर, धनंजय कोकणे, रसूल जमादार आदी मान्यवर उपस्थित, तसेच पुजारी वर्गातील नामदेव कांबळे, रवी नेताजी कांबळे तसेच शहापूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर राहतील. यात्रेच्या निमित्ताने शहापूरमध्ये भक्तिभावाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.